श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र, दिंडोरी प्रणित शाखा शिवराजनगर दौंडच्या वतीने आदरणीय परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने व क्रांतिदूत युवा संत आदरणीय परमपूज्य दादासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी जागतिक सूर्यनमस्कार व योगा शिबिर सद्गुरू साईबाबा प्राथमिक आश्रमशाळा, गिरीम येथे आयोजित करण्यात आले. त्यामध्ये एकूण 110 मुलांनी सहभाग घेतला. शाळेचे मुख्याध्यापक श्री दगडू सत्रे सर व सहकारी शिक्षक आणि शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष जाधव सर यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र शिवराजनगर यांच्या माध्यमातून बालसंस्कार विभाग हा मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे. आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.